नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, आनंद यादव सरांचं घरभिंती हे आत्मचरित्रात्मक कादंबरी आता आपण पाहत आहोत. या कादंबरीच्या पुढील भागाला सुरुवात करण्यापूर्वी एक नम्र विनंती, ती म्हणजे आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. आणि हो, तुमची अनमोल अशी मते मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर चला मग कादंबरी वाचनाला सुरुवात करूयात. आईला आणि गावाकडच्या इतर सगळ्यांना वाटत होतं की मी चैनीत आहे. तसं वाटणं अगदी स्वाभाविक होतं. आई दादा आतापर्यंत माझ्याकडं सुट्टे सुट्टे दोन तीन वेळा येऊन गेले होते. कधी कामासाठी तर कधी यावंसं वाटतंय म्हणून. शिवा एकदा अचानक दोस्ताबरोबर पानशेत बघायला म्हणून एक दोन दिवस आला होता. आप्पा अभ्यासाच्या निमित्तानं नुकताच एकदा दोनदा येऊन गेलेला. हिरा, लक्ष्मी, आन्सा एकेकट्या बरेच दिवस राहिलेल्या. माझे प्राथमिक शाळेतील शिक्षक, एक दोन भाऊबंद, धाकटा मामा असे अनेकजण येऊन गेलेले. या सगळ्यांनी माझं बालपण गावात पाहिलं होतं. माझ्या हालअपेष्टा सगळ्यांच्या डोळ्यांसमोर घडल्या होत्या. त्यांना आता माझा मध्यमवर्गीय संसार पाहून समाधान वाटत होतं. मी सुखाला लागलो अशी त्यांची खात्री पटत होती. मी बाहेरची खोली उठण्या बसण्यासाठी केली. घर भाड्याचं असलं तरी बाहेरच्या खोलीला हिरवा ऑइल पेंट मालकांनी अगोदरच दिलेला. खोलीत लिहिण्यासाठी एक टेबल, एक दिवाण आणि दोन लाकडी खुर्च्या घेतल्या होत्या. दोन लोखंडी खुर्च्या जरा बाजूला ठेवलेल्या. दोन्ही मुलींची बालमनं रमावीत म्हणून खोलीत विविध प्राण्यांच्या रंगीत तसबिरी लावल्या होत्या. दिवाणावर बसण्यासाठी एक तक्क्या करून घेतला होता. आईनं गावाकडं दूध घालण्याच्या, गोवऱ्या विकण्याच्या, काहीतरी मागायला जाण्याच्या किंवा मळ्यातला भाजीपाला भेट देण्याच्या निमित्तानं भटा ब्राह्मणांच्या घरात, दत्ताजीराव देसाईंच्या वाड्यात किंवा नागगोंडे वकिलांच्या हॉलमध्ये अशी बैठक बघितली होती. तिला वाटे माझीही आर्थिक स्थिती आता तशीच आहे. मी आता साहेब झालेलो आहे. माझी नोकरी प्राध्यापकाची होती. स्मिता बी ए होऊन हायस्कूलमध्ये शिक्षिका म्हणून काम करत होती. मी लेखन करत होतो, त्यामुळं साहित्य क्षेत्रात माझ्या ओळखी झाल्या होत्या. साहित्यिक, संपादक, प्रकाशक, समीक्षक, कलावंत माझ्याकडे येत होते. निरनिराळ्या कॉलेजातील प्राध्यापक येत जात होते. कार्यक्रम ठरवण्यासाठी बाहेरगावची मंडळी येऊन जाऊ लागली. रेडिओ केंद्रावरील परिचित मंडळी येत होती.
वाचक तरुण साहित्यिक पुण्यातून जसे येत होते तसे सुटीत परगावाहून येत होते. या क्षेत्रातील अनेकजण मित्र झाले होते. सुधाकर भोसले, अरविंद वामन कुलकर्णी, स. शि. भावे यांची बहीण ललिता भावे, किर्लोस्कर मासिकाच्या संपादकीय विभागातील व. र. देशपांडे, माधव कानिटकर ही मंडळी तर मित्रपरिवारातील झाली होती. त्यांचं येणंजाणं सतत होतं. त्यांच्यासोबत त्यांचे साहित्यिक मित्र, रसिक मित्र असायचे. पुष्कळ वेळा परगावाहून नाधो महानोर मुक्कामालाच येत. रा. र. बोराडे, द. ता. भोसले, श्रीनिवास कुलकर्णी, सुरेश गजेंद्रगडकर वरचेवर येऊन जात होते. श्री. पु. भागवत, विद्याधर पुंडलिक, शंकर पाटील एखादी खेप अधूनमधून टाकत. पत्रव्यवहार वाढला होता. कोण कोणत्या वेळी येतील याचा पत्ता नव्हता. या सगळ्यांकडे अधूनमधून मीही जात होतो. त्यांची घरं, बैठकीचे हॉल किंवा सजवलेल्या खोल्या पाहत होतो. हे सगळेजण माझं स्वागत अतिशय प्रेमानं, आस्थेनं आणि उत्साहानं करत. त्यांच्याशी होणाऱ्या वाङ्मयीन गप्पात आणि चर्चात रंगण्या रमण्याचा मलाही छंद लागला होता. या गप्पा चर्चा कधी त्यांच्या घरी होत तर कधी माझ्या घरी होत. या सगळ्या स्नेह्यांचं स्वागत माझ्या घरी नीटपणे व्हावं असं मला वाटे. त्यामुळे मी बाहेरची खोली नीटपणे सजवलेली. कपबशांचा एक सेट आणून ठेवलेला. एक टी ट्रे आणलेला. कधी नुसताच चहा होई तर कधी चहाबरोबर पोहे, चिवडा, बिस्किटं हेही होई. एवढी माणसं माझ्या घरी येत. हसत खेळत आईला किंवा घरच्या बहिणींना, दादाला न करणाऱ्या वाङ्मयीन, सामाजिक, सांस्कृतिक गप्पा मारत. इनामदार, वकील मामलेदार यांच्या घरीही माणसांचा असाच राबता आईदादांनी पाहिला होता. अशीच चहा, पोहे, चिवडा, बिस्किटं यांची चैन पाहिली होती. दिसभर घर बंद असलेल्या नि तासरातीला मिणमिणत्या रॉकेलच्या मिणमिणत्या उजेडात भाजीभाकरी करणाऱ्या नि गुळाचा कमी पावडरीचा ढोकळी नि चहा फक्त सकाळ संध्याकाळ दोन तीनदाच पिऊ शकणाऱ्या आईला विजेचे दिवे असलेल्या माझ्या घरी ही चैन वाटणं स्वाभाविक होतं. सगळे स्वच्छ, धुवट इस्त्रीच्या घडीदार कपड्यातील लोक येत. माझे कपडे नेहमीच साधे, बिनइस्त्रीचे असले तरी ते नीटनेटके असावेत असं वाटे. त्यामुळे मी टेरिकोट, टेरीफुल, टेरिफिलनचे कपडे वापरू लागलो होतो. ते सोयीचे होते. इस्त्री नसली तरी ते नीटनेटके दिसायचे. लगेच वाळणं, थोड्या साबणात मळ लगेच निघणं, रंग पक्का असणं, नवनवी डिझाईन्स असणं हे गुणधर्म या कपड्यात असल्यानं त्यांनी माझी फार मोठी सोय केली होती. त्यात माझी चांगली काटकसर होत होती नि मी चांगला अद्ययावत, आधुनिक असा दिसू लागलो होतो. मुलींचे, स्मिताचे, मदतीसाठी घरी आलेल्या बहिणींचे कपडेही मी नीटनेटके ठेवत असे.
स्मिताची या बाबतीत खूपच मदत होई. ती डॉक्टरांची मुलगी होती. तिच्या घरी या राहणीचं पूर्वीपासूनच वळण असल्यानं मला काहीच प्रयास पडत नसत. उलट तिनं घराला सहजपणे हे वळण दिलं होतं. गावाकडं घरादारात सगळ्यांच्याच वाट्याला दोन धतोड्यांपलीकडं धतोडी येऊ शकत नव्हती. दिवसभर काम करताना भरपूर घाम त्यात मुरे. मातीचे किटण त्यावर साठे. अनेक दिवस साबण न मिळाल्यानं ती घामट, मळकट, कळकट दिसत होती नि झाडाझुडपांचे, जनावरांच्या शिंगांचे, काळ्या कुपट्यांचे खंबोरे लागून त्यांना भोकसंही पडलेले असत. असेच कपडे जन्मभर नेसणाऱ्या माझ्या भावंडांना नि आईला माझ्या घरातले सगळ्यांचे कपडे चैनीचे वाटले तर त्यात विशेष काहीच नाही. माझी भावंडं लहानपणी चांगल्या अन्नाअभावी किरटी, रोगट, अशक्त होती. त्याचा परिणाम माझ्या मनावर खोलवर होता. म्हणून मी माझ्या दोन्ही मुलींच्या बाबतीत विशेष लक्ष देत होतो. स्वाती चार साडेचार वर्षांची होती त्यांना केळी, चिक्कू, सफरचंद स्मिता आणून देत होती. मोसंब्यांचा रस काढून पाजत होती. दूध काळजीनं दोन वेळा सकाळ संध्याकाळ देत होती. मुलं पहिली पाच वर्षं नीट सांभाळली नि सुदृढ केली की त्यांचं सगळं आयुष्य शारीरिकदृष्ट्या चांगलं जातं असं कुठंतरी वाचलं होतं. त्याचाही परिणाम माझ्यावर झाला होता. मुली फळं, फळांचा रस खाता पिताना आईला वाटे, एवढी महाग असलेली फळं आणण्यापेक्षा तेवढ्या पैशात एवढे एवढे जोंधळं, एवढे एवढे गहू, एवढं एवढं तांदूळ, डाळ येईल. ते याच्यापेक्षा कितीतरी जास्त पुरतील नि मुलांनाही पोट भरून खायला मिळेल. रस नुसता पाण्यासारखा मुतून जातो, असं ती म्हणे. आम्ही चैन करतोय असा तिचा पक्का समज होई. घरात आम्ही भाकरीपेक्षा चपाती जास्त करत होतो. केवळ डाळी उकडून त्यांना फोडणीच्या पाण्यात टाकून त्याची आमटी करणं नि भाकरी चपातीबरोबर खाणं हे टाळत होतो. खरं तर आमटी, वरण घरात जवळजवळ बंदच झालं होतं. कोणतीतरी एक भाजी किंवा एक उसळ करून मोकळं होत होतो. भाजी चपाती, भात व त्यावर बरोबर दही, ताक किंवा दूध असा जेवणाचा खाक्या होता. कारण स्मितालाही सकाळी साडेसहाला बाहेर पडावं लागे. त्यामुळे पहाटे उठून स्वतःचं सगळं आवरून स्वयंपाक करण्यास तिला वेळ मिळत नसे. तरीही दोघे स्वयंपाकाला लागत होतो. दोन स्टोव्ह पेटवत होतो. स्मिता एकावर चपात्या करी आणि दुसऱ्यावर तिच्या नजरेसमोर मी चहा भाजी करी. ती झाली की भात ठेवी. अतिशय घाईघाईनं सगळा स्वयंपाक उरकावा लागे. पण हे अन्न पोटभर खायला मिळावं, ते नीटपणानं खाण्याइतक्या चवीचं, फोडणीचं, मसाल्याचं असावं अशी आम्ही काळजी घेत होतो.
आई, भावंडं, दादा हे अन्न नेहमीच खाताना त्यांना वाटे. कधीतरी खायचं चैनीचं अन्न आम्ही रोज करतोय. आमटीच्या पाण्याबरोबर भाकरी चाटायची त्यांची रोजची सवय होती. अशा अन्नाला ते चैनीचं अन्नच म्हणणार हे मला समजत होतं. मुलींच्या जातीला दूध प्यायला कशाला देता म्हणून तिनं मला विचारलं. तिला ती चैन वाटत होती. माणसासारखा निवारा, अंगभर कपडा आणि दोन वक्ताला हवं तसं पोटभर अन्न मिळणं हीच आई भावंडांना गावाकडं चैन वाटत असली तर त्यात काही चुकीचं नव्हतं. मी हे सगळं समजू शकत होतो. आता सुट्टी पडली तरी मी कागलाला जात नव्हतो आणि कोल्हापुरात मिळणं शक्य असून सुद्धा मी प्राध्यापकाची नोकरी स्वीकारत नव्हतो हे आईचं म्हणणं खरं होतं. आरंभी आरंभी कोल्हापूरला प्राध्यापकाची नोकरी मिळावी असं खूप वाटत होतं. त्यामुळं कागलात आल्यासारखं मला वाटणार होतं. घरादारावर लक्ष ठेवता येणार होतं. मळा मनासारखा पिकवता येणार होता. मनात असलेलं चार भावांसाठी चार मोठं भाग असलेलं एक मोठंसं घर बांधण्याची इच्छा होती. कुठंतरी मी ती जागा विकत घेऊन तिथं ते बांधावं. मध्ये सगळ्या भावांच्या मुलांना खेळण्यासाठी ग्राउंड व मोठं अंगण असावं. अशा घरात सासरला नांदायला येणाऱ्या बहिणी आपल्या मुलाबाळांना घेऊन दसऱ्या दिवाळीला माहेरवाशिणी होऊन याव्यात नि कुणाकडेही सुखानं राहाव्यात. आतून बघावं तर भाऊ स्वतंत्र वाटावेत नि बाहेरून बघावं तर ते सगळे एकत्र वाटावेत. घरादाराच्या मालकीची वीस पंचवीस एकर जमीन घ्यावी. शिवानं शेती करावी तर बाकीच्यांनी उद्योग, व्यवसाय, नोकरी करावी. एकमेकांना मदत करत सगळ्यांनी सगळ्यांच्या मुलांना शिकवावं, मोठं करावं असं माझं एक स्वप्न होतं. म्हणून मला कोल्हापुरात नोकरी करण्याची अनावर ओढ होती. आज ना उद्या तिकडंच जायचं हे मी मनाशी निश्चित केलं होतं. पण काळाच्या ओघात फासे उलटे पडू लागले. पुण्यात आल्या आल्या हक्काचा मळा गेला नि घरादाराच्या नशिबी मजुरी आली. दादानं हाय खाल्ली नि त्याच्या स्वतःवरचा विश्वास उडाला. शिवा तडफेचा शेतकरी निघल असं वाटलं, पण तो सामान्य मजूर वृत्तीचाच निघाला. त्याला उद्याची स्वप्न कधीच पडत नव्हती. कमी पडणारे पैसे मी घराकडे पाठवावेत, पण घरच्यांनी कसून राबून घर चालवावं. चार पैसे शिल्लक पडतील तसे त्यांची पुन्हा नवी जमीन खरेदी करावी. शेतकरी शिवाच्या ताब्यात ती द्यावी. शिवानं ती भरपूर पिकवावी. तिच्या फायद्यातनं दुसरी जमीन घ्यावी असं वाटत होतं. पण शेतीत घालणार जाणार पैसा, कष्ट, मशागत, माणसांच्या राबणुकी यांची परतफेड शेत करू शकत नव्हतं. त्याचा अनुभव पुन्हा पुन्हा येऊ लागला. पाऊस नेहमी हुलकावण्या दाखवून पीक पाण्याला टांग मारतो आणि निघून जातो हे मी सालोसाल पाहू लागलो.
कालप्रवाहाच्या या विपरीत वळणामुळं माझं स्वप्न हळूहळू सुकून गेलं. माझी वैयक्तिक पातळीवर महत्त्वाकांक्षा प्रभावी होत गेली. साहित्यिक व्हावं असं जोरकस वाटू लागलं. लहानपणापासून साहित्यिक लिहित होतं. पण तो माझा विरंगुळ्याचा, कल्पनांचा, शब्दांनी साकार करण्याचा, त्यांचा अनुभव घेण्यात रमण्याचा एक हौसेचा भाग होता. पण सुनीताताई आणि भाई यांच्या सहवासानं आणि प्रेरणेनं माझी वाङ्मयीन महत्त्वाकांक्षा वाढीला लागली. पहिल्याच पुस्तकाला पारितोषिक मिळालं. अभिप्राय खूपच अनुकूल आले. सत्यकथा आणि मौज यांनी एकदम दिवाळी अंकातून कथा कवितांना प्रतिष्ठापूर्वक लक्षवेधी प्रसिद्धी दिली. मातीखालची माती ला उत्तम प्रतिसाद मिळाला आणि दुसऱ्या शासकीय पुरस्कार मिळाला. पुण्या मुंबईच्या साहित्य क्षेत्रात मान्यता मिळू लागली. माझ्या साहित्याला, साहित्य विचारांना घवघवीत यश येतंय हे भारंभार मागणीमुळं नि व्याख्यानांसाठी येणाऱ्या निमंत्रणांमुळं तीव्रतेनं जाणवू लागलं. मी भान हरपून साहित्य निर्मितीत जास्तीत जास्त रमू लागलो. तशात पुण्यात प्रभाकर पाध्ये स्थायिक होण्यासाठी आले. त्यांनी रिटायर सेंटरची स्थापना केली. पुण्या मुंबईचे अगदी निवडक साहित्यिक, समीक्षक, विचारवंत, कलावंत तिथं येत होते. त्यांचा एक चांगला ग्रुप पुण्यात तयार झाला. तिथं जीवनाच्या अनेक अंगावर बौद्धिक विचारमंथन होई. तशात पाध्यांनीच पोएट्री क्लबची स्थापना केली. निवडक दहा बारा जणच होते. आलटून पालटून त्यांच्या बैठका कुणाकुणाच्या घरी होत होत्या. ही दोन्ही मंडळं वाङ्मयीनदृष्ट्या सत्यकथा, मौजेच्या विचारांशी मिळतीजुळती होती. ती वाङ्मयीन विचार, साहित्याचं तत्त्वज्ञान, त्यांचं सौंदर्यशास्त्र अधिक स्पष्ट, अधिक रेखीव, अधिक समृद्ध करत होती. त्यात मी अतिशय सखोलपणे घडत जात होतो. माझ्यातला साहित्यिक आणि साहित्यिक जाणकार पुष्ट होत चालला होता. त्यामुळं माझी साहित्य निर्मिती अधिक जाणीवपूर्वक होऊ लागली होती. शिवाय पुण्याची साहित्य परिषद, वसंत व्याख्यानमाला, इतर वाङ्मयीन कार्यक्रम यांच्या वातावरणात मी रमत होतो. प्राध्यापकी व्यवसायाचं माझं हे आठवं वर्ष होतं. पाच वर्ष झाल्यावर मला एम एला शिकवण्यासाठी पुणे विद्यापीठाचं प्रमाणपत्र मिळालं होतं. ते मिळाल्यावर मी पुणे विद्यापीठाच्या मराठी विभागप्रमुखांकडं मला एम एला शिकवण्याचं प्रमाणपत्र मिळालंय, आठवड्यातनं एकदा एक तास एम एवर शिकवण्याची आपण परवानगी दिली तर मी शिकवू शकेन अशी विनवणी दोन वर्षांपूर्वीच केली होती. पण त्यांनी ती नाकारली होती. आम्ही फक्त पीएच डी झालेल्या किंवा ज्यांचे ग्रंथ प्रसिद्ध झाले आहेत अशाच प्राध्यापकांना एम एचे टीचिंग देतो असं म्हणून त्यांनी मला पीएच डी करण्याविषयी सुचवलं होतं.
अशा रीतीने दोन वर्षांपूर्वीच मला प्राध्यापकाच्या व्यवसायातील पीएच डीचे सगळं वेगळं महत्त्व कळालं होतं. म्हणून गेल्या वर्षी मी पीएच डी ला नाव नोंदवलं. जमेल तेवढा वेळ प्रबंधासाठी वाचन टिपण करण्यात घालवू लागलो. खळाळची प्रूफ वाचताना दीड पावणे दोन वर्षांपूर्वी एक गोष्ट लक्षात आली होती की आपल्या पुष्कळ कथा प्राण्यांशी निगडित आहेत. इंजेन ही कथा तर आपणाला जे सांगायचं होतं ते पुरेसं व्यक्त न करणारी कथा झाली आहे. या दोहोंचा एकत्रित विचार होऊन माझ्या मनात एक वेगळ्या प्रकारची कादंबरी आकार घेऊ लागली. तिची जुळवाजुळव, तिच्यासाठी काही अनुषंगिक वाचन करण्यात गेले वर्षभर मी दंग झालो होतो. आता प्रत्यक्ष तिचं लेखन सुरू करण्याचे वेध लागले होते. रेडिओवर चालू जमाना सतत गेली चार पाच वर्षे चालू होता. दिवाळी अंकासाठी लेखन मोसम आल्यावर चालू होई. बाहेरगावचे व्याख्यानांचे कार्यक्रम स्वीकारू लागलो होतो. परीक्षांचे पेपर्स तपासण्याचं काम चालू होतं. गावाकडच्या घरादारासाठी पैसा सारखा उभा करावा लागत होता. मुली लहान असल्यामुळं आणि नोकरीही असल्यामुळं स्मिताला सुट्टी असल्याशिवाय गावाकडं जाणं होत नसे आणि सुट्ट्या पडल्यावर माझ्या लेखनाला उधाण येई. असा कामाचा सतत रेटा होता. दुपारी फक्त कशीबशी तास दीड तास विश्रांती घेऊन मी माझ्या कामाला भुतासारखा लागे. स्मिता संसारकामात गढून जाई. स्वाती कीर्तीला फिरवून आणे. वस्तुस्थिती अशी असल्यामुळं माझं गावाकडं जाणं कमी झालं होतं. पूर्वी मी बरीचशी सुट्टी तिकडंच घालवीत असे, पण गेल्या दोन एक वर्षात अधनंमधनं फक्त दोन तीन दिवसच राहून येई. तरी स्मिताला मुलींना सुट्टीत महिना पंधरा दिवसांसाठी पाठवून देत असे. आईला वाटू लागलं की मी घरादारापासून दूर चाललो आहे. गावाकडच्या माणसांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करू लागलो आहे. आईची इच्छा अशी होती की घरचे प्रश्न आणि अडचणी सोडवण्यासाठी मी गावाकडे महिन्यातून एक दोनदा तरी फेरफटका माराव्यात. सगळ्या सुट्ट्या कागलात घालून घरचे प्रश्न सोडवावेत. लक्ष्मी, आन्सा यांच्या लग्नाचे प्रश्न सोडवावेत. शेताचे कष्ट, मशागत, पेरणी, नांगरणी, कापणी, मळणी मी माझ्या नजरेखाली करून घ्यावी. मला हे शक्य नव्हतं. एकतर पुण्याहून कागलला जाण्यात एक दिवस जाई. परत येण्यात एक दिवस, राहण्यात निदान एक दिवस घालवणं जरूर. म्हणजे प्रत्येक फेरीत निदान तीन दिवस जाणार होते. आर्थिकदृष्ट्या मला ते परवडणारं नव्हतं. तेवढाच पैसा वाचवावा आणि घरी द्यावा ही माझी इच्छा. एवढा पैसा घालून घरची कामं करावीत अशी ती शेतकामं किंवा त्या अडचणी नसत. त्यापेक्षा तेच पैसे घरी पाठवावेत आणि घरच्यांनी उपयोगाला आणावेत ही इच्छा प्रबळ होती. घरात सगळे शेतीच्या कामात अनुभवी होते. त्यामुळे त्यांना शेतकाम केव्हा केव्हा कोणती कोणती केली पाहिजे याचं भरपूर ज्ञान होतं.
पण घरात परस्परात मेळ नसल्यानं आणि आईच्याच म्हणण्याप्रमाणे सगळ्यांनी चालावं असा तिचा आग्रह असल्यामुळं सारखी भांडणं नि वादावादी होई. प्रत्येकाचे स्वभाव नडत होते. त्यावर माझा इलाज चालत नव्हता. माझ्याविषयी, त्यो बाजीरावासारखा घोड्यावरनं येऊन रगड सांगल नि निघून जाईल. आम्हासनी हिथं किती कुंथावं लागतंय ते आमचं आम्हाला ठावं, असे शेरे मारले जात. त्यामुळे माझा उत्साह नष्ट होई. गेल्या दोन वर्षापासून माझ्या पोटात कळ सुरू झाली होती. डॉक्टर म्हणाले, अल्सरची प्राथमिक लक्षणं आहेत. जास्त तिखट, तेलकट, आंबट खाऊ नका. जागरणं करू नका. झोप कमी झाली होती. रात्री कशानं तरी जाग आली की मला रात्रभर जागच राही. याचा परिणाम रात्री उठून लेखन करण्यात झाला होता. ते बंद केलं. पथ्यपाणी सांभाळून राहू लागलो. पूर्वी रात्रीचा प्रवासही करत असे, तोही वर्ज्य करावा लागला. त्यामुळं रविवार गाठून शनिवारी रजा काढू नये, शुक्रवारी संध्याकाळी जाऊ शकत असे, तेही कमी करावं लागलं. तरीसुद्धा कोणत्याही परिस्थितीत येत्या उन्हाळ्यात लक्ष्मीचं लग्न होण्याची गरज होती. तिला आता एकवीस वर्ष पूर्ण झाली होती. बावीसावं सुरू होतं. त्यामुळं समाजात एक जुनावट पोरगी लग्नाचं वय गेलेली म्हणून पाहण्याची शक्यता होती. म्हणून येताना दादाला जरा तावातावानं पै पावणं इष्टमैतर यांच्या परगावी जाऊन गाठीभेटी घे म्हणून सांगितलं. दोन्ही मामांनाही एखादा जागा नजरेत असेल तर कळवायला सांगितलं. माझा मित्र मधुकर सनगर हा घोंगडी विणण्याच्या निमित्तानं अनेक गावं हिंडत होता. त्याच्याही नजरेत एखादा जागा आला तर चौकशी करून कळव म्हणून सांगितलं आणि पुण्याला आलो. या काळात स्मिताच्या आणि माझ्या संसाराची चाकोरी ठरून गेली होती. या वर्षीच्या जूनपासून दोन्ही मुलींना चिल्ड्रन्स अकॅडमीच्या जवळच्या असलेल्या कॉन्व्हेंट स्कूलमध्ये घालायचं निश्चित केलं होतं. ज्युनियर किंडरगार्टनपासून तिथं सातवीपर्यंतचे वर्ग भरत होते. महत्त्वाकांक्षा अशी होती की आपल्याला जे मिळालं नाही ते आपल्या मुलांना भरभरून मिळावं. एकोणसत्तरच्या जूनमध्ये म्हणजे स्मिताला नोकरी लागल्यापासून एक वर्ष पूर्ण झाल्यावर तिच्या माझ्यामध्ये एक बोली झाली. मला सतत गावाकडं पैसे पाठवावे लागत होते. गावी जावं लागत होतं. दसरा दिवाळीसाठी मध्येच होणाऱ्या आजार, लग्न, इतर अडचणींसाठी मी गावाकडं जाऊन खर्च करून येत होतो. माझ्या कॉलेजचा पगार महिन्याच्या महिन्याला कधीच आला नाही. थोडा थोडा ॲडव्हान्समध्ये मिळत होता. एरवी तीन तीन महिन्यांनी किंवा त्यापेक्षा जास्त काळानंतर पगार होई. त्यामुळं घरात आर्थिक अडचणींना तोंड द्यावं लागत होतं.
त्याची भरपाई मी इतर कामं करून करत होतो. विशेषतः रेडिओवर होणाऱ्या चालू जमानाचे पैसे फार उपयोगी पडत. सत्यकथा, मौज यांच्या बाहेर मी भरपूर लेखन करत होतो. त्यातूनही पैसा मिळवत होतो. तोही वेळोवेळी उपयोगाला येत होता. त्यामुळं खर्चाची तोंडमिळवणी होत होती. गावाकडनं पैशाची सतत मागणी होत होती. पैसे पाठवताना स्मिता एका शब्दानंही मला बोलत नसे. तिनं उलट मला गावाकडं पैसे पाठवण्यासाठी प्रोत्साहनच दिलं. तिचं माहेरही भरपूर मुलाबाळांचं असल्यामुळं, स्वभावानं ती कुटुंब वत्सल्यामुळं आणि तिला मोठ्या धबडग्याच्या कुटुंबाची कल्पना असल्यामुळं तिनं माझ्या पैसे पाठवण्याला कधीही विरोध केला नाही. पण तिला नोकरी लागल्यावर मनाशी खूप विचार करून मी एक निर्णय घेतला. सदुसष्ट अखेरपर्यंत माझी एक पैही शिल्लक पडली नव्हती. उलट ओढाताणच खूप होत होती. तरी आमचा संसार रखडत का होईना चालला होता. कुचंबत का होईना गावाकडचं घरदार जगत होतं. स्मिताचं शिक्षण पुरं झालं होतं. घराचं भाडं दिलं जात होतं. मला वाटू लागलं, आपल्या पगारात आणि इतर कामातून मिळणाऱ्या फुटकळ पैशात आपलं दोन्हीकडचं चालू शकतं. इथून पुढेही आपण तसंच चालवायचं. स्मिता आपल्या कर्तृत्वानं शिकली आहे. तिच्या शिक्षण खर्चासाठी म्हणून आबांनी लग्नात आपल्या हातावर तीन हजार रुपये ठेवले होते. म्हणजे माझ्या पैशाला तिनं संसार सोडला तर स्वतःसाठी स्पर्शही केला नाही. तेव्हा तिच्या पगाराला आपणही हात लावायला नको. याचा उपयोग दुसऱ्याच रीतीने कधीतरी तसाच प्रसंग पडल्यावर आपण करू. तिचे पैसे आपण आताच वापरू लागलो तर गावाकडची सतत ओढ असलेल्या आपल्या हातातून ते पार खर्चून जातील. स्मिताला एके दिवशी वाटेल की आपला इथला पैसा आपल्या इथल्या संसाराला लागतच नाही, हे किती दिवस चालणार? एखाद्या वेळेस तिचा माझ्यामध्ये यावरून वाद, मतभेद, भांडणं हीही होऊ शकतात. अटीतटीच्या वेळी रागाच्या भरात ती असंही बोलू शकेल की माझा पगार होता म्हणून तुमचं घरदार जगलं. माझ्या मनाला ती कल्पनाही सहन झाली नाही. तो प्रसंगच आपण येऊ द्यायचा नाही. म्हणून स्मिताला म्हणालो, स्मिता, आपण एक बोली करू. बँकेत तुझं खाते उघडूया. तुझा सगळा पगार त्या खात्यावर जमा करू. संसार म्हणून काही शिल्लक टाकायला सुरुवात करू. असं केल्याशिवाय शिल्लक पडणार नाही. आजवर माझ्या पगारात आणि फुटकळ कमाईत चाललंच आहे, तेच पुढं चालू. माझं काही म्हणणं नाही. तुम्हाला तसं करावंसं वाटत असेल तर तसं करा. खर्चाला लागेल तर खर्चही करा. माणसापेक्षा पैसा काही महत्त्वाचा नाही. तिला थोडक्यात बोलायची शहाणी सवय. तिच्या या समजूतदार बोलण्याचा माझ्या मनावर चटकन परिणाम होत होता. माझ्या घरादाराविषयी तिला मनापासून आत्मीयता होती याचा पडताळा मला सतत येई. घरचं पत्र आलं की ती आवर्जून सांगे, घराकडची परिस्थिती ठीक दिसत नाही, तुम्ही चटकन पैसे पाठवून द्या.
या प्रांजळ स्वभावामुळं, तिच्या बोलण्यामुळं, तिच्या सांगण्यावर माझा चटकन विश्वास बसत होता. तिनं मनात आणलं तरी तिला एक आणि बाहेर दुसरं सांगायला जमत नाही याचा मी परोपरीनं अनुभव घेत होतो. संसाराचं सगळं काही तीच बघत होती. पुष्कळ वेळा तिच्याबरोबर धान्याचं ओझं आणण्यासाठी तेवढा जात होतो. कॉलेजवरून येताना मध्येच मंडईला उतरून मुलींसाठी फळे, केळी, भाजीपाला, हवी असलेली चहाची पावडर एवढ्या वस्तू मात्र मला आणाव्या लागत होत्या. दोन वर्षांपासून कॉलेज शुक्रवार पेठेतून पर्वती रमण्याच्या परिसरात गावाच्या बाहेर आलं होतं. घरापासनं म्हणजे काँग्रेस भुवनपासनं ते पर्वतीच्या पलीकडच्या डोंगरकुशीपर्यंत सायकल रेटणं मला अशक्य होऊ लागलं. सतत चढ होता. नदीच्या सलखाईनं डोंगराच्या चढाकडं प्रवास करावा लागत होता. तरीही तो मी वर्षभर केला. त्यावेळी ध्यानात आलं की दोन तीन किलोमीटर चढाला सायकल रेटून आपण घामाघूम झालो, थकलेलो असतो, दम लागलेला असतो. अशावेळी पहिला तास घेणं जिकिरीचं होतं. घामाच्या अंगानं वर्गात जाणं नको वाटतं. म्हणून मग सायकल कमी केली. कधी पहिला तास नसेल तर मग बसचे पैसे वाचवण्यासाठी सायकलनं जाऊ लागलो. दोन वर्षांनंतर केवळ बसनंच कॉलेजला जाऊ लागलो. असं जाण्यात मला एक फायदा दिसून आला. आपणास बसची वाट बघत बसस्टॉपवर वाचन करता येतं. बसमध्ये बसल्यावरही करता येतं आणि ताजेतवाने राहिल्यामुळं कॉलेजमध्येही तास नसेल तर लायब्ररीत बसून वाचन करण्याचा उत्साह शरीरात असतो. त्यामुळं माझी बरीचशी P H D bus stop, bus नि ऑफ पिरियड्सच्या मदतीनंच पार पडली. कॉलेजमध्ये मोकळ्या वेळात स्टाफरूममध्ये गप्पा मारत न बसता सतत वाचन-लेखन करत ग्रंथालयात राहायचं ही माझी सवय होऊन गेली. जानेवारी एकोणसत्तरमध्ये आणखी दोन नवी कामं हातात घेतली. शिक्षणप्रेमी बाबूराव जगताप यांच्या आठवणींचं सहसंपादन करण्याचं काम आलं होतं. लोकांकडून मागवलेल्या आठवणी वाचून त्यांची निवड करायची होती. काम तसं सोपं होतं. शिवाय जगतापांचे जावई वसंतराव देसाई आणि त्यांच्या पत्नी हे दोघेही त्याचा प्रमुख भार सांभाळत होते. मातीतील मोती या प्रतिनिधित ग्रामीण कथांच्या संग्रहाची जबाबदारी मात्र मी एकट्यानं सांभाळली होती. प्रकाशक पंडित अनंत कुलकर्णी यांच्या विनंतीवरून मी ते काम स्वीकारलं होतं. या निमित्तानं मराठीतील ग्रामीण कथांचा धांडोळा घेता येईल असं वाटत होतं. कामाची घाई सतत चाललेली असे. रिकामं बसण्याची सवय नव्हती. वेळापत्रक तयार करून कामं ओढत होतो. यातून व्याख्यानं, पंधरवड्यातनं एकदा चालू जमान्याचं लेखन, मधून एखाद्या संपादकाची कथेची मागणी, गोतावळा चं चाललेलं लेखन हेही सुरूच होतं. दिवस पुरत नव्हते. जानेवारीच्या शेवटच्या तारखेला खळाळला महाराष्ट्र सरकारचं पारितोषिक मिळाल्याचं प्रसिद्ध झालं. खळाळबरोबर श्री. दा. पानवलकरांचा संग्रहही होता. पण खळाळनं दुहेरी विक्रम केला.
त्याला प्रथम प्रकाशन कथा विभाग आणि प्रौढ विभाग अशा दोन्ही विभागातील पारितोषिकं होती. मला अत्यानंद झाला. तर मित्रांनो, घरभिंती ह्या आत्मचरित्रात्मक कादंबरीच्या आजच्या भागामध्ये मी आपला इथेच निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. तोपर्यंत असंच प्रेम आणि असंच लोभ आपल्या चॅनलवर सतत असू द्यात. धन्यवाद.